Welcome to Rashmi's rasoi. आता लवकरच गणपती बाप्पा आपल्या घरी येणार आहेत आणि त्यासोबत खूप सारे पाहुणे पण येत असतात. खास मुलांच्या मित्रांसाठी किंवा ऑफिसमधल्या आपल्या फ्रेंड्ससाठी आपण आज घरच्या घरी घरातलेच इन्ग्रेडियंट्स वापरून व्हेज कढाई कशी बनवायची ही रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. आज आपण Dhaba style Veg kadai भाजी बनवणार आहोत, ते पण घरातलेच मसाले वापरून. त्याकरता आपण हा फ्लावर घेतला आहे, रेड पेपर, येलो पेपर, एक आपली हिरवी शिमला मिरची, दोन गाजर घेतले आहेत, थोडीशी फरसबी, दोन टोमॅटो, मूठभर मटरचे दाणे आहेत, शंभर ग्राम पनीर वापरणार आहोत, एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे, तेजपत्त्याची दोन पानं, दोन चमचे आलं लसूण पेस्ट, हिंग, अर्धा चमचा राई आहे, अर्धा चमचा जिरं, पाव कप दही वापरणार आहोत, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल मिरची पावडर किंवा आपला साठवणीतला मसाला, अर्धा चमचा धणा जिरा पूड, चवीप्रमाणे मीठ आणि अर्धा चमचा गरम मसाला वापरणार आहोत. सर्वात आधी ह्या सर्व भाज्या आहेत ना मी व्यवस्थित कापून आणि स्वच्छ धुवून घेते, नंतर भाजी बनवायला सुरुवात करूया. व्हेज कढाई बनवण्यासाठी गॅसवर आपण हा मोठा पॅन ठेवला आहे. ह्याच्यामध्ये तीन टेबलस्पून तरी तेल घेणार आहोत. तेल छान गरम करून घ्यायचं आहे. फोडणीला तेजपत्त्याची पानं घालते, नंतर पाच सहा लवंग, पाच सहा काळी मिरी आणि दालचिनीचे तुकडे आहेत, त्याला छोटे छोटे करून असे फोडणीला घालणार आहोत. फोडणी थोडी तडतडली की ह्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालूया, अर्धा चमचा राई, दहा ते बारा काजू घेतलेत आणि दोन हिरव्या मिरच्या अगदी चिरून घेतल्या आहेत, ते आपण तेलावर आपण परतून घेऊया. परतून झाले की थोडंसं हिंग घालते. काजू आणि मिरची तेलावर छान परतून घेतली की आपण अगदी मोठ्या साईजचा एक कांदा घेतला आहे, मीडियम साईजचे असतील तर दोन कांदे घेऊ शकता तुम्ही. हा ॲड करतोय. कांदा पण व्यवस्थित तेलावर परतून घेते. गॅसची फ्लेम आता लो करून कांदा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. झटपट कांदा शिजण्याकरता मी ह्याच्यावर झाकण ठेवते. एक दोन मिनिटं झाली आहेत, झाकण काढून बघूया. हे बघा, कांदा पण छान आपला मऊ झाला आहे. आता एक एक करून मसाले ॲड करूया. सर्वात आधी अर्धा चमचा हळद, दोन चमचे आपला हा साठवणीतला मसाला किंवा लाल मिरची पावडर ॲड केली तरी चालेल. मी हा आपला घरचाच आगरी कोळी मसाला घेतला आहे. अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धणा जिरा पूड, दोन चमचे आपण आलं लसूण पेस्ट ॲड करणार आहोत. सर्व मसाले छान आपल्याला कांद्यामध्ये एकजीव करून घ्यायचे आहेत.
आपल्या भाजीला छान ढाबा स्टाईल असा लाल रंग येण्याकरता मी एक चमचा काश्मीरी मिरची पावडर घेतली आहे. काश्मीरी मिरची पावडर पण ह्या मसाल्यांसोबत छान आपल्याला एकजीव करून घ्यायची आहे. व्यवस्थित परतून झाली की आपण हे दोन टोमॅटो जे घेतले आहेत ते ॲड करूया. टोमॅटो पण व्यवस्थित मिक्स करून घेते मी. टोमॅटो पण व्यवस्थित आपण मिक्स करून घेतले आहेत. आता झाकण ठेवूया आणि लो टू मीडियम फ्लेमवर एक दोन ते तीन मिनिटांसाठी वाफ काढून घेणार आहोत. दोन ते तीन मिनिटं झालेत, झाकण काढून बघूया. गॅसची फ्लेम मी आता हायवर करून घेते, कारण का अगदी लो फ्लेमवरच वाफ काढून घेतली होती. टोमॅटो पण बघा लगेचच असा मऊ पडला आहे. आता ह्या सर्व भाज्या आपण स्वच्छ धुवून घेतल्या आहेत, त्या ॲड करूया. चवीप्रमाणे मीठ ॲड करते. भाज्या व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे बघा, भाज्या व्यवस्थित आपण मिक्स करून घेतलं आहे. आता ह्याच्यावर मी झाकण ठेवते आणि एक पाच ते सहा मिनिटांसाठी मीडियम फ्लेमवर ह्याला वाफ काढून घेऊया. थोडंही पाणी ॲड करायचं नाही, ते मात्र लक्षात ठेवा. एक चार ते पाच मिनिटच झाले, झाकण काढून घेऊया. तुम्ही बघू शकता, हे बघा ओल्या भाज्या असल्यामुळे ह्याला लगेचच पाणी सुटते. थोडंही पाणी घातलं नव्हतं तरी वाफेवर जवळपास आपल्या ह्या भाज्या शिजतच आल्या आहेत. आता या स्टेजला आपण हा शंभर ग्राम जो पनीर घेतलाय त्याचे क्यूब्स केले आहे, तो ॲड केला आहे. पुन्हा एकदा भाजी व्यवस्थित मिक्स करून घेते. भाजी मिक्स करून झाली की पाववाटी आपण ह्याच्यामध्ये फेटलेलं दही ॲड करणार आहोत. दही ॲड केलं ना का कंटिन्यू जवळपास एक मिनिटासाठी तरी भाजी ना अशी मिक्स करून घ्यायची आहे, म्हणजे दही फुटत नाही. आणि गॅसची फ्लेम मी मीडियमवरच ठेवली आहे हे मिक्स करताना. हे बघा, जवळपास अर्धा ते एक मिनिट झाला आहे. भाजी आपण व्यवस्थित मिक्स करून घेतली आहे. आता हा कांदा आहे ना, ह्याचे मी असे मोठेच पीसेस केले आहेत, म्हणजे दिसायला थोडं रेस्टॉरंट स्टाईल दिसेल असं, किंवा आपण धाब्यावर खातो ना मिक्स व्हेज तसं दिसेल म्हणून. आणि हा कांदा असा शेवटीच घालायचा आहे, तर छान अख्खाच्या अख्खाच राहतो. तुम्ही बघितलं असेल मी ह्याच्यात थोडंही पाणी घातलं नाही तरी पण ह्याला व्यवस्थित पाणी सुटलं आहे.
आता ह्याच्यामध्ये आपण दोन चमचे तूप घालणार आहोत. तूप घातलं की झाकण ठेवून आणखीन तीन ते चार मिनिटांसाठी ही भाजी व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. तीन ते चार मिनिटं झाले, झाकण काढून बघूया. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी आपली ही Veg kadai तयार झाली आहे. अगदी धाबा स्टाईल दिसते की नाही. आता गॅसची फ्लेम हाय करूया. हाय फ्लेमवर छान ह्याला आपण उकळी काढून घेऊया. थोडंही पाणी घातलं नाही तरी पण हे बघा ओल्या भाज्या असल्यामुळे आणि दही घातल्यामुळे अगदी व्यवस्थित पाणी ह्याला सुटलं आहे. आता चमचाभर ही कसुरी मेथी घेतली आहे. थोडी धाबा स्टाईल त्याची टेस्ट येण्याकरता ही कसुरी मेथी हाताने थोडीशी आपण अशी क्रश करून घेतली आहे. सुंदर आणि झटपट कोणतेही बाजाराचे मसाले न वापरता आपली ही Veg kadai तयार आहे. सुंदर अशी तयार झालेली आपली ही Veg kadai आपण ह्या सर्विंग बोलमध्ये सर्व करून घेतोय. तुम्ही बघितलं असेल कोणत्याही भाज्या आपण डीप फ्राय केल्या नाही तरी अगदी व्यवस्थित परफेक्ट अशी आपली ही धाबा स्टाईल Veg kadai तयार आहे. तुम्हाला पण जर मी बनवलेली ही व्हेज कढाईची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने या गणपतीत तुमच्याकडे पाहुणे आल्यावर नक्की ही Veg kadai घरच्या घरी बनवा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही Veg kadai कशी झालेली. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या व्हेज कढाईची रेसिपी आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.